आजचं पुस्तक आहे ना खूप स्पेशल आहे आणि ह्या पुस्तकाने कितीतरी जणांचे आयुष्य बदलली आहेत आणि हे फार जगप्रसिद्ध पुस्तक आहे. ह्या पुस्तकातली एकच लाईन मी तुम्हाला वाचून दाखवतो की ती लाईन अशी आहे, श्रीमंत माणसं आपल्या एकंदर योग्यतेवर लक्ष केंद्रित करतात आणि गरीब माणसं आपल्या रोजच्या कमाईवर लक्ष केंद्रित करतात. नमस्कार, माझं नाव आहे केतन सावंत आणि मी तुमचं स्वागत करतो the Wachan Katta ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी ज्या पुस्तकाबद्दल बोलतोय त्या पुस्तकाचं नाव आहे Secrets of the Millionaire Mind. T. Harv Eker ह्या व्यक्तीने हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि ह्या पुस्तकाचा अनुवाद केला आहे डॉक्टर अरुण मांडे आणि साकेत प्रकाशनाने हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. साधारण एकशे ब्याण्णव पानांचं हे पुस्तक आहे आणि फक्त एकशे पंच्याहत्तर रुपये ह्या पुस्तकाची किंमत आहे. ह्या पुस्तकावरती अनेक जणांची आयुष्य घडली आहेत. तुमची विचार करण्याची पद्धत बदलते. तुम्हाला ह्या पुस्तकातनं कळतं की तुम्हाला आयुष्यात काय करायचं आहे, काय केलं पाहिजे, आपण कुठल्या पॉईंटवर उभे आहोत आणि आपल्याला जर आयुष्यात ग्रो करायचं असेल, पुढे जायचं असेल तर हा हे पुस्तक तुमच्या प्रगतीमध्ये मैलाचा दगड ठरणारं आहे. आणि ह्या पुस्तकाने खरंच तुमची विचारसरणी बदलते. तुम्ही लोकांशी कसं बोललं पाहिजे, तुम्ही तुमच्या आयुष्यात ग्रोथ म्हणजे तुमची वाढ होण्यासाठी तुम्हाला नक्की काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी अगदी डिटेलमध्ये अगदी सोप्या भाषेत ह्यात मांडलेल्या आहेत आणि उदाहरणासहित मांडलेल्या आहेत. ह्या लेखकाने स्वतःचं आयुष्य बदललं आहे, पण जगभरात त्याने स्वतःसोबत इतरांचंही आयुष्य बदललं आहे. त्यांचं सिम्पल एकच फॉर्म्युला आहे की आपलं जी थॉट प्रोसेस आहे की श्रीमंत माणसं श्रीमंत का होतात आणि गरीब माणसं गरीब का राहतात, या सगळ्याची कारणं आणि आपण आता कुठे आहोत आणि आपल्याला काय करायला पाहिजे हे सगळं ह्यात मांडलेलं आहे. सिम्पल एक गोष्ट त्यांनी ह्यात मांडलेली आहे, महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे फायनान्शियल फ्रीडम. आपलं स्वतःचं आर्थिक स्वातंत्र्य असलं पाहिजे, ते कसं मिळवता येईल, त्यासाठी काय केलं पाहिजे आणि आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे नक्की काय, जे आज जगभरात फायनान्स इन्फ्लुएन्सर वगैरे जे आपल्याला माहिती देत आहेत ह्या सगळ्याचं सार ह्या पुस्तकात आहे. हे पुस्तक तुमच्या संग्रही असलं पाहिजे आणि वर्षातून किमान एकदा तरी तुम्ही हे पुस्तक वाचलंच पाहिजे, कारण ह्यासारखं दुसरं पुस्तक माझ्या तरी वाचनात अजून आलेला नाही आहे. मी बॅबिलोन वाचलेलं आहे किंवा अजूनही पुस्तकं वाचलेली आहेत, पण ह्या पुस्तकासारखं दुसरं पुस्तक माझ्या वाचनात अजून तरी आलेलं नाही आहे. मी अजून एखादं ह्यातलं एक तुम्हाला एक सिम्पल एक लाईन वाचून दाखवतो. जिथं तुमचं लक्ष जाईल तिथं ऊर्जा प्रवाहित होत असते आणि तिथंच परिणाम प्रकट होत असतात. म्हणजे सिम्पल लँग्वेजमध्ये म्हणतात की जिथे तुमचा फोकस असतो तिथेच तुमची एनर्जी जाते. जर तुम्ही चांगल्या गोष्टीवरती फोकस करत असाल तर त्याच गोष्टीकडे तुमची एनर्जी जाणार, आणि ज्या गोष्टी जर तुम्ही वाईट गोष्टीकडे फोकस करत असाल तर तुमची वाईट गोष्टीकडे एनर्जी जाणार आणि तीच गोष्ट तुमच्या आयुष्यात तुम्हाला मिळणार, ती गोष्ट तुमच्या आयुष्यात मोठी होणार. त्याच्यामुळे मी हे पुस्तक अगदी प्रत्येकाला रेकमेंड करेन. बारा वर्षाच्या वर असलेल्या ज्या व्यक्तीला जाण आहे, ज्या व्यक्तीला कळतंय, त्या प्रत्येक व्यक्तीने हे पुस्तक वाचलं पाहिजे आणि वर्षातून एकदा तरी किमान वाचलंच पाहिजे. या पुस्तकाचे लिंक्स मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, त्यामुळे नक्की हे पुस्तक डाव घ्या, हार्ड कॉपी घ्या, ई बुक घ्या, कसंही घ्या, पण हे पुस्तक वाचाच. आणि हे पुस्तक वाचल्यावरती तुम्हाला कसं वाटलं तो अनुभव मला आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुन्हा एका नवीन पुस्तकासह आपल्या the Wachan Katta ह्या यूट्यूब चॅनलवरती. धन्यवाद.